नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय तुमच्यासाठी. बदलापूर येथील आनंदी वास्तू फार्म हे जे resort आहे हे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. अतिशय नवीन असं हे resort आहे. मला वाटतं पहिल्या तीन जे कस्टमर्स होते त्याच्यापैकी आम्ही इथे येऊन गेलो आणि आता पाहिलेलं हे resort छान एन्जॉय केलेलं मी तुम्हाला दाखवणार आहे. इथून एंट्रन्स आहे, बाजूला सेक्युरिटीची कॅबिन आहे आणि इथून समोर आता आपल्याला एंट्री करायची आहे. झाडं छान छान आहेत, आंब्याची झाडं आहेत, चिकू आहेत, पेरू आहेत, फणस देखील आहेत. तोडायचे नसतात बिलकुल येथे, याला परवानगी नाही. परंतु सुंदर असं गावच्यासारखा फील येतो या resort ला आल्यावर आणि मस्त असं हे resort आहे मित्रांनो. नवीनच आहे हे resort. संध्याकाळची वेळ असल्यामुळं थोडा सनसेटचा पण फील घेता आला आणि ही एंट्री आहे इथून. समोरच भला मोठा असा स्विमिंग पूल आहे. मित्रांनो, इथे यायचं असेल तर इथे पर पर्सन 1200 रुपये रेट आहे आणि त्यानुसार तुम्हाला इथे सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण हे देखील त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे. तर जेवणामध्ये तुम्हाला व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहेत. तर नॉनव्हेजमध्ये चिकन मटन तुम्हाला जे पाहिजे असेल तर ते तुम्ही सांगू शकता. आणि जेवण तर एकदम चमचमीत अप्रतिम असं जेवण आहे. आम्ही खूप एन्जॉय केलं इथे. चिकन मटन खाणारे जे असतील, ज्यांना खरोखर एन्जॉय करायचं असेल तर तुम्ही ना या ठिकाणी नक्की या. खरोखर अतिशय सुंदर असं जेवण आहे आणि त्यासोबत तुम्हाला स्विमिंग पूल, मजा धमाल अशी तुम्ही इथे करू शकता. तुम्ही हवं तेवढं क्रिकेट खेळू शकता. तर तो एक खूप मस्त असा अनुभव आम्हाला यावेळेला या resort ला पाहायला मिळाला. आणि इथे तुमची सोय देखील चांगल्या प्रकारे करतात. हे जे मालक आहेत अतिशय उत्तमरित्या मस्त अशी यांनी सोय केलेली आहे येणाऱ्या कस्टमर्सची. तर खूप मस्त असं एन्जॉयमेंट तुम्हाला धमाल अशी करायला मिळेल. तर या ठिकाणी नक्की भेट द्या तुम्ही. प्रत्येक जण एकदम धमाल करतोय. डीजे लागलेला असतो पण त्याच्यावर तुम्हाला डान्स करता येतो, परंतु इथे मी आवाज माझाच ठेवलेला आहे, डीजे बंद करून ठेवला आहे. <laughs> तर त्यामुळं मस्त धमाल अशी येते एकदम आणि तुम्ही डान्स करू शकता, एन्जॉय करू शकता. खरोखर खूप एन्जॉय करण्यासारखं हे ठिकाण आहे. अतिशय शांत असं आणि मस्त असं हे ठिकाण आहे. तर चला, विन्या पण उतरला आता पाण्यात. रूम्स देखील चांगले आहेत, वरती देखील रूम आहेत. शिडीवरून जाऊन देखील तुम्ही वरती वरच्या रूममधून पण पाहू शकता. खेळायला सुंदर असं मैदान आहे इथे. आम्ही बरीच इथे क्रिकेट खेळलो, सगळे मुलं क्रिकेट खेळली, एन्जॉय केलं एकदम मस्त धमाल असं. उन्हातून पाण्यात मौज मस्ती करायची काय मजा औरच असते. तर त्यामुळं दिवसभर पाण्यात होते सगळेजण, धमाल करत होते. आणि त्यानुसार मग संध्याकाळ झाल्यावर थोडा क्रिकेटचा आनंद घेतला आम्ही बऱ्यापैकी. तर त्याप्रमाणे अतिशय सुंदर असं असणारे दीपक भाऊंचं मस्त चाललंय आपलं. बाजूलाच हा छोटा स्विमिंग पूल देखील आहे लहान मुलांसाठी, आणि जो मोठा आहे तो सर्व मोठ्या मुलांसाठी, प्रौढांसाठी वगैरे असा छान असं सजवलंय. मस्त resort आहे. मित्रांनो, या resort ला नक्की भेट द्या. अतिशय छान असं हे resort आहे आणि जेवण मात्र चमचमीत, अतिशय उत्तम असं प्रकारचं व्हेज पण सुंदर जेवण आहे आणि नॉनव्हेज जेवण तर अप्रतिम. चिकन मटन दोन्ही याच्यामध्ये तुम्हाला जे हवं असेल ते तुम्ही प्रिपेअर करू शकता आणि त्यानुसार अगोदर तुम्हाला बुकिंग वगैरे करायचं आहे. बुकिंग करायचा नंबर वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्यानुसार तुम्ही कॉल करून इथे येऊ शकता. स्वच्छता तर अप्रतिम आहे आणि मित्रांनो, जेवणाची टेस्ट तर एवढी भारी होती की खरंच खूप सुंदर असं जेवण. खरं तर जेवणाचा पण व्हिडिओ करायचा होता, पण आमच्याकडून राहून गेला, कारण एकदम उतावळेपणानं आम्ही जेवायला गेलो आणि जेवणाचा व्हिडिओच करायचा राहून गेला, तर त्यामुळं मी तुम्हाला दाखवू शकत नाहीये. तर हे तुम्ही आता समजून घ्या. पिकनिक पूर्ण अरेंज हेच करतात. संदीप धामापूरकर यांचं नाव आहे. अशा प्रकारे खूप सुंदर असं एन्जॉय करतात. सावन का मजा ले रे बघा आणि धमाल मस्त. रेनी आता बाजूलाच ही बाकीची मुलं आहेत ना आमच्या ग्रुपमधली, हे सगळे क्रिकेटचा जोश चालला आहे ना आणि धमाल केली. क्रिकेट पण मस्त, अर्धे क्रिकेट खेळतायत, अर्धे पाण्यात उड्या मारतायत. चांगलं वाटतं म्हणजे एन्जॉय करायला. आणि तुम्ही पूर्ण कामाच्या ताणातून आहे ना थोडा तरी तुम्हाला रिलॅक्स मिळाला पाहिजे आणि तेच करायला आम्ही 6 महिन्यातून एकदा पिकनिकला जातो. म्हणजे वर्षातून आमच्या 2 पिकनिक असतात. हा आमचा युनिक ग्रुप आहे. संपूर्ण आम्ही जे आमचं काम असतं ते करत करत सर्वजण आपले एकत्र होऊन असं थोडं एन्जॉय करण्यासाठी आम्ही निघतो.
त्याच्यामुळं ही काम करणारी मुलं आहेत आणि आम्ही देखील सगळेजण थोडं असं ताजेतवाने होतो जरा पिकनिकला आल्यावर जरा मस्त वाटतं. रात्रीचा स्टे देखील आम्ही इथेच केला होता. राहायची सोय देखील मस्त आहे इथे. AC rooms आहेत आणि एकदम मस्त. तुम्हाला रूम्स पण आता मी थोड्या वेळानं दाखवतो की वातावरण एवढं चांगलं आहे, तुम्हाला डिस्टर्बन्स अजिबात नाही. बाजूला resort फार लांब आहेत, तर त्यामुळं त्यांचा देखील आवाज वगैरे इकडे येत नाही कोणत्याही resort चा, आणि त्याच्यामुळं तुम्हाला एकदम कम्फर्टेबल वाटतं इकडे आलात तर. फॅमिली पिकनिकसाठी तर मस्तच आहे आणि ग्रुप पिकनिकसाठी देखील मस्त आहे. आम्ही जेव्हा इथे पोचलो होतो त्यानंतर संध्याकाळी एक ग्रुप आला, भला मोठा ग्रुप होता त्यांचा, ते देखील एन्जॉय करत होते आणि ते पण क्रिकेट खेळले आमचेच बॅट घेऊन आणि धमाल केली त्यांनी पण मस्त. त्यांच्या ग्रुपमधील काही जण आमच्या ओळखीचेच निघाले मित्रमंडळी, त्याच्यामुळे आणखीन मजा आली. आता तुम्हाला हा मी रूम दाखवतो <clears throat> जिथे आम्ही स्टे केला होता. असे रूम्स अगदी जवळजवळ 10-12 रूम्स आहेत आणि AC आहे पूर्ण रूममध्ये. रूम देखील अतिशय सुंदर आहेत. टॉयलेट बाथरूम अटॅच आहे आणि मस्त आहे. असं एकदम छान वाटतं की बाबा फिलिंग उत्तम, खूप सुंदर बनवलं आहे असं यांनी हे resort आणि एन्जॉय करायला तर खरोखर खूप इकडे यावं असं वाटतं. बदलापूर स्टेशनपासून साधारणतः 15 मिनिटाचं अंतर आहे हे आणि बदलापूर वेस्टला तुम्हाला तिथून रिक्षाने यावं लागतं आणि इथे आल्यानंतर तुम्हाला एसपेस आराम, एकदम आराम. खूप सुंदर असं तुम्ही शॉवर घेऊ शकता आणि बाथरूमची व्यवस्था वगैरे अतिशय छान आहे, खूप चांगली आहे खरोखर. पाणी चांगलं आहे, गरम पाणी, थंड पाणी, तुम्हाला हवं ते एन्जॉय करू शकता तुम्ही. आणि बेडला चांगलं आहे, बेड चांगले आहेत, व्यवस्थित अगदी स्वच्छता चांगली आहे महत्त्वाचं म्हणजे. तर त्यामुळे तुम्हाला इथे आल्यानंतर आनंद एक वेगळाच वाटेल. आणि उन्हाळ्यात खास करून स्विमिंग पूलमध्ये असेल तर त्याचा आनंद वेगळा. आणि तुम्ही जर ग्रुपने आला असाल तर तुम्हाला इथे खेळायला चांगलं वातावरण आहे, एकदम मस्त ग्राउंड चांगलं बनवलं आहे यांनी आणि या ग्राउंडचा तुम्ही आनंद घेऊ शकता. आम्ही रात्रीचं तर इथे पूर्ण इथेच बसून होतो या ग्राउंडवर, कारण एवढा छान वातावरण वाटत होतं, थंड एकदम, मजा मस्ती चालू होती.
एकदम धमाल. आणि हा तुम्ही बघताय आता संध्याकाळ झाली, रात्र अशी की लाइटिंग पूर्ण चालू करतात आणि काय सुंदर दिसतं हे एकदम. I love Anandi Vastu. मित्रांनो, या resort ची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. बाकी नंबर्स जे आहेत ते डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला दिलेले आहेत. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता तुर्तास इथेच थांबतो. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. धन्यवाद.